वास्तुशांतीचे जेवण ठरलं म्हसवडकरांच्या अशांतीचं कारण. सुमारे दोनशे जणांना विषबाधा, रुग्णालयात रुग्णांना जागाच नव्हती. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड या ठिकाणी एका नूतन घराच्या वास्तुशांतीच्या जेवणातून विषबाधा झाली आणि म्हसवडकरांच्या अशांतीचे कारण ठरल्याची घटना घडली. यावेळी सुमारे दोनशे लोकांना विषबाधा झाली. रुग्णालयात रुग्णांना उपचाराकरिता जागा देखील उपलब्ध नाही. या घटनेमुळे सर्वांची चांगलीच तारांबळ उडाली. वास्तुशांतीच्या ठिकाणी जेवण केल्यानंतर सुरुवातीला काही लोकांना मळमळ, उलटी आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. काही वेळानंतर बऱ्याच लोकांना एकसारखाच त्रास व्हायला सुरुवात झाल्याने संबंधितांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी म्हसवडमधील चारही खाजगी रुग्णालयात रुग्णांना जागा देखील उपलब्ध नव्हती, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सरकारी दवाखान्यात देखील काही बाधित रुग्णांनी उपचार घेतले. या दरम्यान लोकप्रतिनिधींचा समर्थक आणि म्हसवडच्या माजी नगराध्यक्षाने तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी पत्रकारांचा मोबाईल हिसकावून घेत दमदाटी करून शिवीगाळ केली. परत सोडणार नाही अशा शब्दात देखील जीवे मारण्याची धमकी दिली.